नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आलता तिकडं बसला तिकडं वाटावर येऊन चक्रीला आलतात आपलं गहू बघायला आणि बघून आता बसला तिकडं. तर वरून बी आलेत काही गेलते गहू पिऊ बघायला वर येडा कराय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, गारवा भरपूर पडला बरं का, आणि तुमच्याकडं पण पडला असेल तर पडला का नाही ते कमेंट करून नक्की कळवा. तर आमच्याकडं तरी जास्त गार लागाले आणि गावाला ह्याला आपल्या गारवा जास्त मानतोय, तर त्या गावासाठी तर चांगलं आहे. बाकीचं आप आमच्याकडे गेवडा आहे आणि बाकी मग सोयाबीन होती त्याच्यावर सगळा गेवडाच पेरला, बाकी ज्वारी ही ओली तिली आहे. तर गेल्या वर्षी पाणी नसल्यामुळं ऊस पण नाहीत तेवढे. आणि आला होतात म्हणून बसलात आपल्या इकडं आता गप्पा हाणीत मस्तपैकी. म्हणलं चला व्हिडिओ तरी काढा. ते वरून आलेत बघा, भिजू म्हणजे भिजविणारे पिंकलरी बदलाय गेले ते वाटतं, त्याच्यामुळं आलेत वरून आता. तर आपलं आज पिंकलर बदलायचं नाही, कारण आपलं भिजायचं झालं म्हणून आपलं निवांत बसून काढतोय व्हिडिओ. तर मित्रांनो, आपले हजारच्या वर सबस्क्रायबर झालेत आणि बरेच जण आहेत.
समजणे साहेबावानी.
काय म्हणतोस?
काही नाही, चालू द्या तुमचा व्हिडिओ.
हां, मग काय बोलावं तर ट्रॅक्टर येते. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की यूट्यूबचं काही हातभार लागतोय का? तर मित्रांनो, खरंच असं सांगायचं झालं तर मस्तपैकी असं हातभार लागतो बरं का, पण त्यासाठी तुमचं चॅनल हजार होऊन मॉनिटाईज व्हावं लागतंय आणि मॉनिटाईज होऊन तुमचे जे हे ते डॉलर शंभर डॉलर जमा व्हावं लागतील आणि नंतर तुमचं अकाउंटमध्ये जमा होते आणि नंतर तुम्हाला गुगल ॲडसन पिन हे येतं आहे आणि नंतर तुम्हाला ते सगळे जमा होऊन पैसे उचलायला मिळतील बरं का.
हा हो.
नंतर तुम्हाला तुमच्या परिवाराला हातभार लागेल. तर तोपर्यंत आपल्याला दोन अडीच वर्षे लागेल किंवा एक वर्ष लागेल, दोन वर्षे लागेल. तर आपल्याला वर्षे होत आले आता म्हणायचं, एक उन्हाळ्यापर्यंत वर्ष होते. तर बघू, एखादा जर व्हायरल गेला व्हिडिओ तर लवकरच आपले जवळजवळ एक चोवीसशे घंटेचं जी वॉच टाईम आहे ते राहिले आणि नंतर आपल्याला हातभार लागेल तुमच्या आशीर्वादानं. तर त्याच्यामुळं आपलं बसलोय, म्हणलं चला आज म्हणलं काढायचं नव्हता, परंतु म्हणलं आलंही बसलोय आपलं मन काढायला लागला तो व्हिडिओ. तर म्हणलं चला काढा व्हिडिओ थोडासा बसून. तर हे आपलं शेजारी या,
नमस्कार.
नमस्कार.
तर बोला काय बोलतात, बोला ना. हा ना काय हां <laughs> तुम्हाला नाही जमत जमत नाही.
<laughs> नाही, बोला तुम्ही.
तर ह्यांचं पण चॅनल बरं का, तर बाबासाहेब चाटे म्हणून, बाबासाहेब ना
जमत नाही जरा.
हं.
बाबासाहेब चाटे म्हणून नाव आहे त्यांच्या चॅनलचं. तर त्यांचे पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर ते पण व्हिडिओ बनवतात का बाबा, आणि त्यांचे पण व्हिडिओ ब बघत जा. तर ते हमाली करतात म्हणा थोडक्यात कामासाठी, म्हणजे पोटापाण्यासाठी काहीतरी करावं लागते. तर चार पैसे कमवण्यासाठी तर ते जातात कामाला. तर त्याच्यामुळं तिकडले काय असतील, शेतामधले काय असतील, तर त्यांचं पण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून थोडंसं क त्यांचे पण चॅनलला सबस्क्रायबर येतील. तर अशा प्रकारे आपलं बसलो तिथं. तर हे आले वरून. कुठं गेलतास?
आडस.
आडसला? कशाला उगे गेलं तर मला आडसला. आणि आता पुसतो पोहत होता आहे का नाही?
नव्हतं ते आडसून आलो या.
हां, कुठं आता आडसाला कशाला गेलो बाजारला? काय आणलंस काय?
काय होय प्रॅक्टिस खाऊन टाकली, खाऊन टाकली.
हां, पॅटीस कुठे? <laughs> पॅटीस आणली होती म्हणते आणि खाऊन टाकली. तर <laughs> असू द्या, खाऊन टाकली म्हणते ती. तर ही खायला इमल बघा, इमल पुड्या खाऊन असते जास्त, पण ही खातंय. आता काय कसं आहे,
हे मिळत आहे पाचशे एक रुपयाला.
पाचशे एक रुपयाला मिळते म्हणते बघा.
हां, पाचशे एक रुपयाला मिळत आहे.
तर तर आम्हाला मिळते पाच रुपयाला. <laughs>
हां, इथं पाच रुपयाला नाही, सात रुपयाला एक देत आहेत.
सात बाय सात नाही.
हं.
तर सात रुपया, हां
दहा जर दिले तर तीन रुपये परत देतात.
तीन रुपये दहा रुपयामधले.
हां,
<laughs> तर सात रुपयाला पडते. तर त्यांनी कितीला येत असेल ते आपल्याला काही माहीत नाही, तर ते ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे.
त्यांना चार रुपयाला येते.
तर आपल्याला तर ती सातला देतात.
हो का, इथं रक्कम दिलेली आहे ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी दिलेली आहे रक्कम.
तर त्याच्या त्याच्यावर पाच पाच रुपये किंमत.
हां,
तर असू द्या. तर पान मसाला विमल आहे ती. तर म्हणतात केसर युक्त, तर केसर टाकून त्यांनी काय परवडून त्यांची त्यांनी माहिती. तर त्याच्यात द्या लावलेलं आहे केसर युक्त आहे म्हणून. तर आपल्याला माहीत नाही मध्ये केसर आहेत का काय, केसर टाकलीत काय टाकली ती, पण म्हणते तर त्यात केसर युक्त आहे. तर असू द्या. तर अशा प्रकारे आपली अशीच व्हिडिओ रोजचे रोज बघत जा आणि ह्यांचं पण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाबासाहेब चाटे म्हणून यांचं नाव आहे. तर हे आले आताच आडसाहून. आज आमचा आठवडी बाजार असतो शनिवारचा आडसचा. जे आपले नेते बाबुरावजी आडसकर यांचे पुत्र रमेशराव आडसकर हे आता इलेक्शनला उभा होते माजलगावमधून आणि ते पराभूत पराभूत झाला आहे.
त्यांचा पराभव झालेला आहे.
आणि दुसरे जे होते ते विजयी झाले. तर असू द्या. तर आपल्या इकडले पण आपले केजचे नमिताताई मुंदडा हे विजयी झाले आता. आणि आपले परळीचे भाऊ म्हणजेच डी एम बॉस ते पण विजयी झाले.
धन्यवाद.
तर तर सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन विजयी झाल्याबद्दल. तर चला आपला आता आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि आपला हात पण ताटलाय. तर उद्या भेटू दुसऱ्या चांगल्या व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
तर जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जवान, जय किसान.
लक्ष ठेवा आमच्यावर, आम्ही चॅनल सुरू केलेलं आहे.
हां, तर चला मग भेटू उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा भाऊ, हात दुखला रे बाबा.